सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय भीम, जय संविधान. सगळ्यात आधी मला असं वाटतं की प्रत्येकाने आपल्या स्वतःसाठी टाळ्या वाजवायच्या आहे, कारण एका मॅसेजवर हे सगळे लोक आलेले आहेत, निरोपावर आलेले आहेत. कारण संविधान संरक्षण समितीने जे काही आयोजन केलं होतं, एक एक पाच सहा दिवसापासून या लोकांची धावपळ मी पाहते, वेळ नव्हता तरी सुद्धा आपण सगळे या ठिकाणी उपस्थित झाला, याच्यासाठी खरं तर पहिल्यांदा आपण स्वतःचं कौतुक स्वतः करायचं आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान होतो आणि रस्त्यावर उतरणारे लोक फक्त विशिष्ट जमातीतील असतात किंवा विशिष्ट जातीतील असतात, हे देशवासीय म्हणून खरं तर माझं आणि आपलं सगळ्यांचं दुर्दैव आहे. कारण ज्यांच्या संविधानावर हा देश चालतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर हा देश चालतो, संविधानाची पायमल्ली होत असताना, संविधान निर्मात्याची पायमल्ली होत असताना, अपमान होत असताना जर आपल्या तळपायाची आग मस्तकाला जात नसेल तर खरंच आपण कुठेतरी माणुसकी गमावलेली आहे. आपल्या मेंदू मस्तकामध्ये मेंदू कदाचित जिवंत नाही आणि मग इथे जे जे बसले आहेत त्यांच्यात कमीत कमी मेंदू जिवंत आहे, थोडेफार विचार जिवंत आहे आणि म्हणून आज आपण या ठिकाणी आहोत. बघा, ज्यावेळेस संविधानाचं गणराज्य सोपवताना डॉक्टर बाबासाहेब म्हणाले होते, एखाद्या धर्माबद्दल किंवा देवाबद्दल जर भक्ती निर्माण होत असेल तर ती भक्ती कदाचित तुमच्या मोक्ष प्राप्तीचा मार्ग होऊ शकते, पण राजकारणाबद्दल, पक्षापक्षांबद्दल किंवा एखाद्या राजकीय नेत्याबद्दल ज्यावेळेस भक्ती निर्माण होईल, अंधविश्वास निर्माण होईल, त्यावेळी हा देश अधोगतीकडे जाणार आहे. आणि ज्यावेळेस हा देश अधोगतीकडे जायला लागेल तर त्यावेळेस हुकुमशाहीचा जन्म होणार आहे. आणि आज देशात जी काही महिलांची अवस्था असेल, महापुरुषांच्या बदनामीचं षडयंत्र असेल आणि आपण पायमल्ली संविधानाचे होताना बघतो, दिल्लीत संविधान जाळल्या जातं, अशा पद्धतीच्या घटना होत असताना आपण गप्प राहणं म्हणजे ही या ठिकाणी हुकुमशाहीकडे कुठेतरी देशाची वाटचाल चालू झालेली आहे. बघा, संविधान चांगलं किंवा वाईट हे कशावर ठरतं? तर संविधान चांगलं किंवा वाईट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की संविधान चांगलं केव्हा ठरेल तर ज्यावेळी संविधानाची अंमलबजावणी करणारे ज्यावेळेस लायक असतील आणि सक्रिय असतील त्यावेळेस संविधान चांगलं ठरेल. पण संविधानाची अंमलबजावणी करण्याचा अधिकार आपण ज्यांना दिलेला आहे ते जर नालायक आणि निष्क्रिय असतील तर संविधान सुद्धा वाईट ठरेल. आज अनिल मिश्रा नावाचा व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अगदी खालच्या स्तरावर जाऊन बोलतो आणि अगदी न्यायालयीन म्हणजे बघा, काळा कोट घालणारा व्यक्ती काळ्या विचारांनी काहीतरी आग ओकतो आणि ते तेव्हा सुद्धा हा देश गप्प राहत असेल तर आपलं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. चालू न्यायामधील एक राकेश नावाचा जो काही वकील आहे तो गवई यांच्या या न्यायाधीशांवर बू बूट फेकण्याची हिंमत करतो, तर ही हिंमत येते कुठून? एक सर्वसामान्य वकील, एक सर्वसामान्य माणूस एवढी हिंमत करू शकतो का? नाही करू शकत. मग या हिमतीमागे जे राजकीय पाठबळ आहे त्याला कुठेतरी कट बसला पाहिजे, त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. आता बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की हा मोर्चा कशासाठी आहे, तर बघा मोर्चाने काय होणार आहे, तुम्ही रस्त्यावर येऊन काय होणार आहे? आजकाल आजपर्यंत जे मोर्चे झाले त्यांनी काय सिद्ध केलं? असाच एक विकृत मनोवृत्तीचा माणूस जो काही होता, आपल्याला माहिती आहे, आपल्या राज्याचे राज्यपाल तेही अशाच तेही अशाच पद्धतीने आग ओकत होते, अशाच पद्धतीने गरळ ओकत होते. अनेक महापुरुषांची बदनामी त्यांनी केली, तर त्यांना हकलण्याचं काम या महाराष्ट्राने केलेलं आहे. त्यामुळे कितीही उच्च पदावर व्यक्ती असेल तर त्यांना हकलण्याचं काम हा महाराष्ट्र वेळोवेळी करून दाखवतो. आणि महाराष्ट्र काही लेचापेचांची अवलाद नाही हे सुद्धा आपण या ठिकाणी रस्त्यावर येऊन दाखवून दिलेलं आहे. जाता जाता एवढंच सांगते की हा मोर्चा कशासाठी होता, तर बघा एक कविता आहे, कल तक केवल अंधा राजा अब गुंगा बहरा भी है. कल तक केवल अंधा राजा अब गुंगा बहरा भी है, ओठ सी दिए है जनता के कानों पर पहरा भी है. आज जनतेचे ओठ शिवण्याचं काम केले. आपण काहीही बोललं की आपल्यावर लगेच केसेस होतात, आपल्यावर लगेच आपले चॅनल बंद केले जातात, आपल्याला लगेच काही ना काही स्ट्राईक्स येत राहतात, आपल्यावर कुठले ना कुठले गुन्हे दाखल होतात. पण मग हे गुन्हे एका व्यक्तीवर दाखल होतील, पण ज्यावेळेस आपण शिका, संघर्ष, संघटित व्हा आणि संघर्ष करा या बाबासाहेबांच्या तत्वावर चाललो आणि संघटित होऊन हा एकत्रित आवाज ज्यावेळेस सरकारच्या कानावर आदळेल त्यावेळेस कदाचित सरकारला जाग येईल आणि सरांनी ज्या काही मागण्या सांगितलेल्या आहेत त्या मागण्या कुठेतरी पूर्ण होईल या आशा घेऊन आपण या मोर्चात सहभागी झालो होतो. एवढे बोलते आणि थांबते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय संविधान.